आहे, त्यांना कुठल्या तरी आपला सहभाग असावा, त्यांना कुठली तरी प्रेरणा भेटावी, ह्या माध्यमातून ह्या विचारसरणीने ही तिरंगा यात्रा ह्याचं नियोजन आपल्या अख्ख्या देशभरामध्ये होणार आहे. तर जसं तुम्ही बोललात की काल आपल्या महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय पंकजाताई साहेब असतील, त्यांनी मुंबईला ही रॅली सुरू केली. त्या पद्धतीने आपल्या अंबाजोगाईमध्ये सुद्धा आज आपण ही एकदम यशस्वीपणे चांगल्या पद्धतीने रॅली आज पार पडली आहे. या रॅलीमध्ये माजी सैनिकपासून, एन सी सी कॅडेट्सपासून, महिला, पुरुष सगळं, म्हणजे कुठलेही ह्या रॅलीला पक्षाचं स्वरूप नाही आहे, नाहीतर कुठल्या पर्टिक्युलर गटाचं स्वरूप नाही आहे. हे सर्वजण अंबाजोगाईतले जे नागरिक आहेत ज्यांना कुठेतरी आपल्या मनामध्ये आपल्या देशप्रेमाचा विचार आहे, त्या पद्धतीने त्याने या रॅलीमध्ये सहभाग घेऊन आम्ही ही रॅली आज यशस्वीपणे इकडे पार पाडली.
काल न्यायालयाने स्वराज्य संस्था